गुड मॉर्निंग मित्रांनो. झालं बघा साडेआठ वाजले, आज रविवार. आपण आलो आहे सकाळ सकाळ रानात. पाठीमागं तुम्हाला झाडं दिसतील. तर आजचं नियोजन थोडंसं असं आहे की मागच्या वेळेस मी तुम्हाला दाखवली होती आपली जी पाईपलाईन फुटली होती, म्हणजे ज्या क्षेत्रातून आपली पाईपलाईन आली होती त्या जमीन मालकानं त्याचं क्षेत्र तयार केलं आहे आणि आपली पाईपलाईन खाली घ्यायची. तर मागच्या वेळेस हे बाई इथं मी पाईप ठेवल्या होत्या, तर ह्या पाईपात आपल्याला घेऊन जायचे. तिकडं चारे काल मारायला सांगितली होती जे सी बीने, मारली का नाही आपण चेक करू आणि ह्या पाईपात इथं घेऊन जाऊ. आणि आज आपल्याला ती पाईपलाईन आपली कंप्लीट करायची. बघू किती पाईप लागतात, काय होतं आहे, कसं नियोजन मी तुम्हाला दाखवतो हळूहळू पुढं. आता इथं हे आपण पाईप अशा ठेवल्या होत्या, तीन पाईप. तर बघू तिकडे घेऊन जाऊ आपण आता पाईपा, बघू नियोजन कसं होतं आजचं. हे जे दिसतंय मित्रांनो ही आपली पाईप आहे. तर इथून आपली इथे पुढं शेरखेत पाईपलाईन गेली एकंदरीत आहे ना, हे तुम्ही पाहू शकता. असं एवढं क्षेत्र तयार केले त्या मालकाने. सगळ्या पाईपलाईनच फुटल्यात बघा, सगळं पाईपलाईन पाईपलाईन पाईपलाईन. आता हे जे पुढं दिसतंय तुम्हाला, हे बघा, हे दिसतंय का, हे निशाण लावलेलं, तिथून आपल्याला आता ही चारी मारायची सरळ ते अशी इथपर्यंत. पण आता विषय काय, इथं आपल्याला एक टी टाकावं लागेल. इथं एक टी टाकावं लागेल. टी का टाकावं लागेल कारण इनामात आपली जी पाईपलाईन गेली ती इकडं आपल्याला जोडायची आहे ह्या बाजूला. ह्या ह्या पाईपलाईनला आपली पाईपलाईन जोडायची. इथं दोन एल्बो लावून ह्या चारीतनं अशीच पाईप घ्यावी लागेल. इथं एक टी लावावं लागेल. टी लावून थोडंसं पुढं करून परत एक दोन एल्बो लावून, दोन बेंड, एल्बो नको कारण एल्बोने काय होईल, जाग्यावर प्रेशर येईल. दोन एल्बो लावून इथं जोडावं लागेल. म्हणजे साधारणतः दोन बेंड, दोन दोन चार बेंड लागतील, एक टी लागेल. आणि आता जे सी बी येतो आहे, ही लाईन सगळी आता ही चारी चारी खोदावी लागेल. आता इथं हे मार्किंग केलं आहे, पण आता ह्या मार्किंगपर्यंत आपली चारी जायची का पलीकडं जो वरमा धरला आहे तिथपर्यंत जायची, हे अजून काही नियोजन समजा नाही. ह्याच्यात अजून माती भरायची. ही जी दगड लेवल आहे ह्या दगड लेवलनी माती भरायची. आता सगळीकडे तुम्हाला ओलं दिसेल, सगळ्या पाईपलाईनच आहेत जमिनी खालनं सगळं पाईपलाईनचंच जाळ आहे बघा. हे बघा आता इथं एक आणून ठेवली, आता ही कोणाची आहे काय लक्षात याय नाही. ही पाईपलाईन आपली आहे, ही कुठपर्यंत आता कुणाची जोडायची राहिली काय समजा नाही. ही बहुतेक दुसऱ्याची असेल, आपली नाही, कारण त्यांनी बुजावली याचा अर्थ ती आपली पाईपलाईन नाही आहे. तर बघा इथं सगळ्या पाईपच पाईप आहेत.
हे बघा अशा चारीत सगळी पाईपलाईन. ती एक आडवी फुटलेली आहे पाईप, तिकडं काढून ठेवलेत पाईप. आता आपलं निशाण आहे इथं इथं आता ते आपलंच आहे का त्या जे सी बीवाल्याला कळेल, कारण ह्याने जर असं पकडलं ते क्रॉस जाते. माझा अंदाज हा नसावा. आपलं आता इकडचं कुठं आहे निशाण ते मला माहीत नाही आहे, कारण आपण ज्यावेळेस एक्सकेवेशन चालू केलं त्यावेळेस नव्हतो इथं. बघू जे सी बीवाल्याला माहिती नाही तर आईला बोलवावं लागेल, तिला कल्पना असेल. आता इथं इथं कुठं पाईप आहे, इथून कसा चढला आहे काय आहे, काही परत खोदावं लागते, काय कल्पना नाही आपल्याला. आता बघू तोपर्यंत काय करू, तिकडचे पाईप सगळे आणून ठेवू इकडं. बघू लाईन वगैरे मोजू किती लागते काय लागते.
ही खोल होती, ही फुटली नाही आणि मला ते ही कशी काय ती कशाने काढल्या मुद्दाम पहिल्या पाईपलाईन कळानाच मला.
कुठलं?
हे
नाही, वर होतं ना.
काय वर
ही
हे तर मध्ये ब्लास्टिंग इथंच केलं ना, वरची वर गेली असेल लाईन, ते लगेच उपसूनच काढली.
हा फोन करा,
फोन करा.
हॅलो
नो करून पाठीमागून आता बुजवायचं काम चाललंय. येड्या बावळीचं झाड काढलं मित्रांनो आपण इथं, लय त्रास देत होता. जे सी बी आला होता हाता मग हातासरशी म्हणलं काढून घेऊ झाडं. एक दोन तीन बाबळीची यायची ते झाडं आहेत विहिरीच्या बाजूने त्रासदायक, काढून टाकू एक झाड आहे. पडव्याकडे आलो होतो आपण, पाट वगैरे खुरपून घेतलं आईनं. मागच्या रविवारी आपण याच्यातलं सगळं वेलतर होतं ते सगळं काढलंय. आता पाण्याला आलाय ऊस. अशी आहे बघा जमिनीची परिस्थिती आतमध्ये. आता पाण्याला आलाय, पाऊसच नाही ना हो बिलकुल पण. आता झालंय आपलं पाईपलाईनचं काम आज. उद्या दिवस पाळीचे चार दिवस लाईट जर गेली नाही तर चांगलं सगळीकडे गरगरीत भिजल. आणि मग ऑगस्ट महिन्यात दिवस पाळी येईल रवि शनिवार रविवार, त्यावेळेस आपण ह्याला जीवाणू सोडू. आपल्याकडे आहेत व्ही एस आयचे जीवाणू भरपूर शिल्लक.
पाऊस नसल्या कारणानं आणि पाण्याला जरा आता नाही म्हटलं तरी पंधरा वीस दिवस होऊन गेले, पाणी देणं गरजेचं. त्यात काय झाला विषय, आपण बगला फोडल्यामुळं एकाच बाजूनं पाणी जातंय ना, असं कुठंतरी हा एकाच बाजूनं पाणी गेलंय, त्याच्यामुळं व्यवस्थित थोडंसं पाण्याला आचाकतंयच. त्यासाठी आता आपण ह्या पा पाळीच्या वेळेस काय करू, सगळ्या दहाच्या दहा साऱ्यांवरती पाणी सोडायचं बारीक, हे चांगलं तेटलं तेटलंच जाईल खाली. वारं सुटलंय भर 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 येईना मग ते आपण हा, कसं सुकलंय, काहीच ओल नाही, पावसानं चांगलीच ओढ दिली आहे. मग उद्या काय करू, खालच्या तुकड्यावर वाल चालू आहे, उद्या खालचं तुकडं भिजवू, दोन तुकडे उद्या होत्या समजा, ते चार तासात हे होईल, हे चार तासात होईल. त्याच्यानंतर शेरखिळा, खोडवा, बाजरी असं दोन एक एकराचं भिजवणं चार दिवसात होऊन जाईल. इथं मागच्या रविवारी आपण मशागत केली होती, त्यांना मागच्या वेळेस सगळं दिसत होतं, सगळं गायब झालं. काय आहे तर रान पडूनच राहिलं. सूर्यफूल करू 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 सूर्यफुलाला काय सरी घातली नाही, काय ते भुईमुग पण राहिला, सगळंच राहिलं सगळंच राहिलं. जाऊ दे, बघू आता डायरेक्ट कांद्याचं नियोजन, कांदा लावू डायरेक्ट आता मोठीत आणि इथं असं ऊस एकंदरीत पाणी पाहिजे आता पाणी. हे माळाची वावर आहेत मित्रांनो, सगळं मुरमाड रान आहे, याला पाणी लागतं आठ दिवसालाच, याला आणि शिरखेड्याला. ते मागच्या आठवड्यात या ओढ्याचं पाणी बंद केलं होतं, हे पावसाचं पाणी आहे, पण काय झालं होतं, जिकडून वरून येतं नाही पाणी, तर तिकडं आपल्या गावची पिण्याची पाणी ती जी लाईन होती ती फुटली होती, याच एका वड्यातनं गेली होती, त्याच्यामुळे ह्या वड्याचं पाणी बंद केलं होतं आणि डायव्हर्ट केलं दुसरीकडे, ते काम केलं, त्याच्यानंतर पाणी परत सोडलंय. अशा पद्धतीचं पाणी चाललंय बघा परत आता वीर धरणाला खाली. आता पंधरा दिवस झालं पाऊस काहीच नाही. मी तुम्हाला वारंवार ते सांगतो की हे जे डोंगराला पाणी फुटलंय ते अजून काय कमी झालेलं नाही, काय कुठं कॅनल चालू नाहीत किंवा काय नाही काय नाही. डोंगराची साखळी फुटलेली आणि त्याचंच पाणी अजून पण वाहतंय. आपण जाऊ जरा बाजरीकडं. हे कायमस्वरूपी इथलं झंझटच काढून टाकली, सगळी झाडं काढून तिकडे टाकून दिली वाड्यात. औषध मारलं होतं मागच्या वेळेस, जळलंय सगळं. काय अजून थोडंसं इथं मेन म्हणजे लय झालं होतं. बाजरी बाजरी आता भिजवायला आलेलीच आहे, भिजवावं लागलच. दार तिकडं चालूच आहे. बघू त्या दिवशी दार घाण्यात आपण जे फिरवलं होतं ते बंद केलं का नाही बघावं लागेल, कारण आपल्याला उद्या मोटर चालू करायची, ट्रायल चालू करायची. हे त्या दिवशी भिजलं का ह्या कडाच्या साऱ्यातनं पाणी गेलं बहुतेक. यंदा बाजरा काय बऱ्याच जणांच्या उगवले नाहीत वाटतं. आता फुटवा चालू झाला आहे बघा बाजरीला, एक दोन तीन चार पाच सहा सात सात फुटवा आहे, फुटवा चालू झाला आहे. उद्या हिरियाचं पोतं आणून मारलं आणि भिजावलं ना डायरेक्ट गुडघ्यालाच लागल बाजरी. कोळपायची पण खुरपायची पण विषय होता नियोजन, असं काय जास्त गवत दिसत नाही मला. ही भिजलेली आहे बघा बाजरी, हे अजून काय भिजली नाही. सोमवारी थोडासा पेंडालता पाऊस पडला होता, त्याच्यामुळे थोडंसं जीवनदान मिळालं. बघू काय होतंय. अशी दिसते बघा बाजरी. लिंबाचं झाड कसं काय उठलं काय कळा नाही. हे बाजूवाल्यांनी वापर नांगरलंय, खोडवा होता याच्यात नाही, ऊस गेला होता. चला घरी जाऊ, साडेपाच वाजत आले, खंडाळा जायचं आपल्याला परत.